नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून महत्त्वाची बातमी. जिल्ह्यात खरीप हंगामातील पेरण्या सत्तर टक्के आटोपल्या, पण पीक कर्ज केवळ पंचेचाळीस टक्क्यांवरच रखडले. बँकांच्या दिरंगाईमुळे शेतकरी आर्थिक कोंडीत, सावकारांच्या दारात धाव. गेल्या काही दिवसांत सर्वदूर पावसाने हजेरी लावल्याने जिल्ह्यात पेरण्यांना वेग आला आहे. कृषी विभागाने यंदा नऊ लाख सोळा हजार हेक्टरवर खरीपाच्या लागवडीचे नियोजन केले आहे. यापैकी तीन लाख पंचाहत्तर हजार हेक्टरवर कापसाची आणि एक लाख ऐंशी हजार हेक्टरवर सोयाबीनची पेरणी झाली आहे. मात्र ऐन पेरणीच्या तोंडावर पीक कर्जाचे वाटप केवळ पंचेचाळीस टक्केच झाले आहे. यामुळे हजारो शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. पावसाने दमदार हजेरी लावल्याने शेतातील कामांना गती मिळाली, पण बँकांकडून पीक कर्ज मिळत नसल्याने शेतकऱ्यांना सावकाराकडे जावे लागत आहे. अंतरगावचे शेतकरी पांडुरंग शेंडे म्हणतात, पाऊस चांगला झाल्याने शेतात कामे सुरू आहेत, पण बँकांत पीक कर्जासाठी चकरा माराव्या की शेतात जावे, असा संभ्रम आहे. बँकांचा वाढलेला एन पी ए आणि थकलेल्या कर्जाची रक्कम यामुळे कर्जवाटपात दिरंगाई होत आहे. प्रशासनाकडून दर आठवड्याला आढावा घेऊन बँकांना सक्त निर्देश दिले जात आहेत, पण परिस्थिती जैसे थे आहे. शेतकऱ्यांच्या या आर्थिक संकटाकडे प्रशासन आणि बँकांचे कधी लक्ष जाणार? अधिक अपडेट्ससाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.